MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
जिल्हा परिषद शाळा दहेगाव येथे केंद्रस्तरीय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव संपन्न. खैरी केंद्रातील सर्व तेराही शाळांचा सहभाग. राळेगाव तालुका प्रतिनिधी. राळेगाव पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या खैरी केंद्रांतर्गत जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा दहेगाव येथे दिनांक सतरा जानेवारी ते अठरा जानेवारी रोजी विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव व खेळाच्या कौशल्याला वाव मिळण्यासाठी केंद्रस्तरीय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. खैरी केंद्रांतर्गत येणाऱ्या तेरा शाळेच्या विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला होता. कबड्डी, लंगडी, खो खो व सांस्कृतिक कार्यक्रमात एकल नृत्य, नाटिका, गायन आदी कार्यक्रम पार पडले. या केंद्रस्तरीय आयोजित क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रमात खैरी केंद्रातील सर्व तेरा शाळांनी सहभाग घेतला होता. आनंदमय वातावरणात सर्व खेळ व सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. कार्यक्रमामध्ये वर्ग एक ते पाच वर्गाची मुले मुली सहभागी होते, तर प्रथम ब मध्ये वर्ग सहा ते आठ वर्गाची मुले मुलीचा सहभाग होता. या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धामध्ये कबड्डी, लंगडी, खो खो, शंभर मीटर, दोनशे मीटर धावणे, लांब उडी, उंच उडी, गोळाफेक, थाळीफेक हे खेळ, सांस्कृतिक कार्यक्रमात एकल नृत्य, सामूहिक नृत्य, नाटिका व गायन इत्यादी सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. या सर्व कार्यक्रमात केंद्रातील तेराही शाळांनी सहभाग नोंदविला. क्रीडा प्रकारात झालेल्या खेळामध्ये कबड्डी या खेळात आष्टोना, दहेगाव येथील शाळांचे संघ विजयी झाले, तर लंगडी व खो खो या खेळात दहेगाव शाळेतील संघाचे वर्चस्व राहिले. वैयक्तिक व सांस्कृतिक खेळात सर्व शाळेतील स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. सर्व प्रकारच्या खेळातील विजयी शाळेचे संघ हे आता पुढील तालुकास्तरीय खेळात सहभाग घेतील. केंद्रस्तरीय खेळात खैरी केंद्रातील तेराही शाळांनी सहभाग घेऊन क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रम आनंदमय वातावरणात चांगल्या रीतीने पार पाडले. या केंद्रातील सर्व शाळेच्या मुख्याध्यापक व शिक्षकांनी सहकार्य केले होते. सर्व विजयी चमूचे व सहभाग संघाचे खैरी केंद्राचे केंद्रप्रमुख श्री कुंभलकर सर, दहेगाव शाळेचे मुख्याध्यापक देऊळकर सर यांनी अभिनंदन केले व स्पर्धा यशस्वीपणे पार पाडल्याबद्दल केंद्रातील सर्व मुख्याध्यापक व शिक्षकांचे आभार व्यक्त केले आहे. MAREGAON WARTA, Prashant Bhagat, Ralegaon.